आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महिनाभरापूर्वीच राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये दाखल झालेले माजी आमदार राजन पाटील यांनी अनगर नगरपंचायतीत कमाल दाखवली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने सर्व 17 जागांवर बिनविरोध विजय मिळवत भाजपचा पहिला गुलाल उधळला आहे. मात्र नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांनी नामांकन दिल्याने या पदासाठी थेट निवडणूक होणार आहे. सोलापूरमधील अनगर नगरपंचायतीच्या 17 सदस्यपदांसाठी नेमके 17च अर्ज दाखल झाले, त्यामुळे सर्व जागा बिनविरोध निश्चित झाल्या. ही अशी सर्व 17 जागा बिनविरोध राहणारी राज्यातील पहिलीच नगरपंचायत ठरली आहे. नुकतेच अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या राजन पाटील यांना या बिनविरोध विजयामुळे मोठा राजकीय फायदा झाला आहे. नगरसेवक पदांवर बिनविरोध निवडणूक झाली असली तरी नगराध्यक्षपदाची थेट चुरस राहणार आहे. नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील मैदानात आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उज्ज्वला थेटे उमेदवार आहेत. त्यामुळे ही लढत महायुतीतीलच दोन घटक पक्षांमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी रंगणार आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.